तुम्ही चार उपोषण केले, तर चौथ्या उपोषणाअंती देखील मराठा समाजाच्या हाती काय पडलं असं तुम्हाला वाटतं? कारण आश्वासनापलीकडे काही पडलं असं दिसत नाही सध्या तरी.
नाही, ते बरोबर आहे, पण आंदोलक म्हणून समाजाचं इमानदारीनं काम करताना शेवटी आंदोलन करावं तर लागणार आहे, संघर्ष तर करावाच लागणार आहे, त्याशिवाय मिळणार पण नाही ना. त्यांनी आता खात्रीलायक एक महिन्याचाच वेळ घेतला आहे. आम्ही 15 दिवस देत होतो, तसं तर आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो, पण ठीक आहे, सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिला आहे. आणि ते म्हणले ना, असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे, कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे, ती जबाबदारी आमची आहे, पण कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे, त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढ्या वेळेस द्यावाच लागेल. शब्द असे होते एक कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचं आहे आणि कायमचं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं, हे शब्द होते, म्हणून एक महिना वेळ दिला. कशाला उगाच गडबड करायची म्हणलं, दिलं दिलं आणि परत त्यांनी म्हणा उडालं. आम्ही म्हणलो होतो कायद्यात टिकणार नाही, मग तुम्ही कायद्यात कसोटीवर टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे होता, म्हणून दिला दादा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.